नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस आज वरे गुरुवार डेक्कन फार्मस खरेदी केंद्र एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल एडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल एडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील